महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पुण्यात धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. शेजारीच राहणाऱ्या व्यक्तीनं दहा वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार केलाय. लग्नासाठी धमकी देत तिच्यावर अत्याचार केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी नराधम आरोपीसह लॉज मालक आणि मॅनेजरला अटक केली आहे. पुण्यातील वारजे परिसरात ही धक्कादायक घटना घडली आहे. पुण्यातील वारजे परिसरात दहा वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याचा प्रकार समोर आलाय. लग्नाची मागणी करून दहा वर्षाच्या मुलीचं अपहरण केलं, त्यानंतर तिच्यावर लॉजवर बलात्कार केल्याची घटना घडली. ही घटना एकवीस मार्च रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मुलगी रस्त्यावरून दुकानात जात होती. यावेळी आरोपी राहुल गौतम आणि त्याचा साथीदार मित्र अविनाश डोंपल्ले या दोघांनी तिला जबरदस्तीनं दुचाकीवर बसवलं आणि तिचं अपहरण केलं. त्यानंतर या पीडित चिमुकलीला उत्तमनगर येथील एका लॉजवर घेऊन गेले. तेथे राहुल गौतम यानं तिला तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुला मारून टाकेन अशी धमकी दिली. त्यानंतर तिच्यावर बलात्कार केला. आरोपी हा पीडित चिमुकलीच्या शेजारीच राहणारा व्यक्ती आहे. आरोपीनं या पीडित अल्पवयीन मुलीवर उत्तमनगर येथील एका लॉजवर बलात्कार केलाय. या प्रकरणी अपहरण करणाऱ्या दोघांसह लॉजच्या मालकासह येथील मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुल गौतम, अविनाश डोंपल्ले, लॉजचा मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉजचा मॅनेजर टीकाराम चपागई अशी आरोपींची नावे आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.